नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा आहे लोकल, आवक 8 क्विंटलची. तर पुणे पिंपरीमध्ये 8 क्विंटलची आवक आहे. कमीत कमी दर मिळाला आहे 4800 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 5500 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये 6200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडीमध्ये कांदा लोकल आवक आहे 11,113 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर 2300 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडीमध्ये 4400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर 6500 रुपये क्विंटल दर मिळाला.